गणपती बाप्पा येत आहेत, पण आल्याच्या नंतर 2च दिवसांनी कोणाला आणायला जातात? बहिणीला. बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणा, गाडी घुंगराची येऊन घे न्यायला, गाडी घुंगराची घेईन न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. बघा, देवादिकांनी आम्हाला सांगितलं, सण आले, गणपती येत आहेत, पण गणपती आल्याच्या नंतर ते आणायला कोणाला जातात? बहिणीला आणायला जातात. म्हणजे देवाने त्यांच्या बहिणीला अंतर दिलं नाही. याच्यातून आपल्याला शिकण्यासारखी गोष्ट एक आहे, आपले आई वडील गेल्याच्या नंतर सुद्धा आपण बहिणीला विसरलं नाही पाहिजे.